नमस्कार मित्रांनो, भावी शिक्षक आणि शिक्षिकांनो, tips for T E T TET या आगळ्या वेगळ्या नव्या यूट्यूब चॅनलमध्ये मी akshay virkar तुम्हा सर्वांचं स्वागत करतो. आजच्या या व्हिडिओमध्ये आपण अतिशय महत्त्वपूर्ण विषयासंदर्भात चर्चा करणार आहोत. आता आजच्या या व्हिडिओमधले महत्त्वपूर्ण विषय कोणते आहेत, तर टेट तीनचा निकाल याच्याबाबत काहीतरी महत्त्वपूर्ण घडामोडी घड घडत आहेत, याच्या संदर्भात चर्चा करणार आहोत. त्यानंतरचा मुद्दा आहे टेट तीन बाबत जो काही दबाव गट निर्माण करायला सांगितला होता तो दबाव गट निर्माण होताना दिसत आहे. आणि त्यानंतर सर्वात महत्त्वाचं, टेटचा निकाल कधी लागेल, त्याच्यासाठी काय गोष्टी घडत आहेत याच्या संदर्भात सुद्धा आपण आजच्या या व्हिडिओमध्ये एकदम सविस्तरपणे बोलणार आहोत. तत्पूर्वी तुम्ही जर चॅनलवर नवीन असाल तर लागली चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. लाल रंगामध्ये सबस्क्राईब बटन आहे ते दाबा, त्यानंतर जी घंटी आहे ती सुद्धा दाबा व ऑल नोटिफिकेशन बेल सिलेक्ट करा, म्हणजे जेणेकरून सर्व व्हिडिओचे नोटिफिकेशन तुमच्यापर्यंत सर्वप्रथम पोहोचतील. आणि हां, व्हिडिओला लाईक करायला विसरू नका. तर चला आता आपण आजच्या व्हिडिओमधील महत्त्वपूर्ण ज्या काही घडामोडी आहेत त्याच्या संदर्भात सविस्तरपणे चर्चा करू. आता आपण टेट तीनचा निकालाबाबत ज्या काही घडामोडी आहेत त्या तर बोलणार आहोत. तत्पूर्वी टेट तीन बाबत जो काही दबाव गट निर्माण करायला सांगितला होता, आता याच्या संदर्भात मी मागील खूप दिवसापासून मी याच्या संदर्भात बोलत आहे. तसा एक व्हिडिओसुद्धा टाकला होता आणि त्या व्हिडिओच्या माध्यमातून सर्वांना आव्हान केलं होतं. काय आव्हान केलं होतं की हे पहा की टेट तीनचा निकाल लागण्यासाठी दबाव गट निर्माण करावा लागेल, त्यासाठी आपाला आपल्याला वेगवेगळ्या पद्धतीने कारवाई करावी लागेल, जसे की निवेदने द्यावे लागतील. आता आपण टेट तीनची परीक्षा पुढे जाण्यासाठी बिंबीच्या डेटापासून प्रयत्न केले, खूप निवेदन दिले, आमदार खासदारापासून निवेदन दिले. त्याच पद्धतीने आपल्याला टेट तीनच्या रिझल्टसाठी सुद्धा प्रयत्न करावे लागतील, त्यासाठी निवेदने द्यावे लागतील, आमदार खासदारांमार्फत द्यावे लागतील आणि सोशल मीडियाच्या माध्यमातून सुद्धा आपल्याला जनजागृती करावी लागेल, असं मी त्या व्हिडिओमध्ये सांगितलं होतं आणि तसं आव्हानसुद्धा केलं होतं. आता त्याच धर्तीवर तशा घडामोडी होत आहेत. आता काय घडामोडी होत आहेत, खूप जणांनी टेट तीनचा रिझल्ट लागावा यासाठी मंत्रालयामध्ये सुद्धा निवेदन गेलेले आहेत, आपले शिक्षण मंत्री यांच्या यांच्या यांच्याकडे सुद्धा निवेदन गेलेले आहेत. मी स्वतः आमदारांच्या मार्फत माननीय आपले जे काही शिक्षक मंत्री आहेत, शिक्षण मंत्री दादा भुसे यांच्याजवळ निवेदन दिलेलं आहे. कोणतं की टेट तीनचा निकाल लवकरात लवकर जाहीर करावा, याच्याबाबत आपण बोलू.
तसंच आणि खूप जणांनी आणखी निवेदन दिलेले आहे, त्यातल्या त्यात आमदारांमार्फत सुद्धा निवेदन दिलेले आहेत, मी स्वतःसुद्धा दिलेलं आहे. पण मी असं जाय असं त्याचे फोटो काढून सगळीकडे दाखवत नाही. पडद्यामागून बऱ्याचशा गोष्टी घडत असतात आणि आपले जे काही पॅनल आहे त्या पॅनलच्या माध्यमातून सुद्धा आपले जे काही आयुक्त ऑफिस आहे याच्या ब मध्ये सुद्धा खूप काही घडामो घडामोडीबाबत चर्चा केलेली आहे, याच्याबाबत सुद्धा बोलू. पण जो काही दबाव गट निर्माण करायला सांगितला होता तो तसा होत आहे, सोशल मीडियाच्या माध्यमातून सुद्धा होत आहे. प्रिंटेड मीडिया जी आहे, जी मेन प्रिंटेड मीडिया आहे, न्यूज मीडिया, याच्याबाबत याच्यामध्ये सुद्धा टेट तीन बाबत आपल्याला बातम्या पाहायला भेटत आहेत. आता त्याच घ घडामोडी घडत आहेत, पण यातल्या यात आणखीन एक आणखीन उद्या एक इव्हेंट असल्यासारखा आहे आपल्याला, त्याच्यामध्ये सर्वांनी त्या मोहिमेमध्ये सहभाग घ्यायचा आहे. काय घ्यायचं आहे तर उद्या ट्विट मोहीम आहे. आता ही ट्विट मोहीम काय आहे, आता आपण निवेदनं झाली, पेपरमधून बातम्या झाल्या, पण आता सोशल मीडिया हा सर्वात महत्त्वाचा मुद्दा आहे आणि याच्या माध्यमातून आपल्याला उद्याच्याला तुम्हाला जेव्हा वेळ असेल त्या वेळेमध्ये आपल्याला ट्विटरवरून, म्हणजे आता सध्याचं एक्स झालेलं आहे, आपली एक्स नाही ट्विटर, ह्याला एक्स हे नाव आलेलं आहे हे आपल्या, त्याच्यावरून आपल्याला ट्विट करायचं. काय करायचं आहे, हॅशटॅग टेट तीनचा निकाल जाहीर करा, बस एवढंच करायचं आहे. त्याच्यामध्ये तुम्हाला कोणाला टॅग करू वाटलं करा, टॅग नाही केलं तरी चालेल, पण फक्त तुम्ही ट्विटर ट्विटर तुमचं एक्स ते उघडा, त्याच्यावर हॅशटॅग टेट तीन निकाल जाहीर करा, बस एवढंच ट्विट करायचंय, बाकी काहीही करायचं नाहीये. मी अशी आशा करतो की तुम्ही किमान एवढं तरी कार्य करू शकता आणि सहकार्य करू शकता. उद्या तुम्हाला कधी वेळ मिळेल, दिवसभरातल्या क कोणत्याही वेळेमध्ये करा, फिक्स वेळ नाही, अकरा ते दोन ह्या वेळेतच करावं असं नाही, कधीही करा, दिवसभरातून कधीही करा, जितकं शक्य असेल तितकं करा. काय करायचंय, हॅशटॅग टेट तीनचा निकाल जाहीर करा, बस एवढंच करायचंय, बाकी काहीही करायचं नाही. असो, हे जे काही दबाव गट निर्माण होतं ते झालं. आता याच्या माध्यमातून आणखीन टेट तीन बाबत निकालाच्या बाबतीत घडामोडी घडत आहेत. आता मागच्या व्हिडिओमध्ये सांगितलं की बी एड ॲपियरवाल्यांसाठी मुद्दा उचलला होता, तो पूर्ण झाला, त्यांच्यासाठी टॅब आला. तो टेट तीनच्या निकालाचा पहिला टप्पा होता आणि टेट तीनच्या निकालाच्या बाबतीत पहिलं पाऊल उचललं गेलं होतं. आता याच्या बाबतीत आणखीन महत्त्वाच्या मी गोष्टी सांगितल्या होत्या की अधिवेशन आहे, अधिवेशनामध्ये प्रश्न उत्तरे विचारले जातात. टेट तीनचा निकाल जर लागला आणि त्याच्याबाबत काही शंका निर्माण झाली तर अधिवेशनामध्ये ते प्रश्न विचारले जाणार, वातावरण तापणार आणि शिक्षक हा सॉफ्ट टार्गेट असतो अशा गोष्टींसाठी. त्यामुळे अधिवेशनाच्या अगोदर तर निकाल लागणं शक्य नव्हतं, अधिवेशन संपलेलं आहे. आणि आणखीन एक महत्त्वाचा मुद्दा, की विथ इंटरव्ह्यूचा राऊंड हा एकवीस जुलैला संपणार आहे. म्हणजे जी काही टेट दोन मार्फत फेज टूची शिक्षक भरती चालू आहे त्याच्यामध्ये विथ इंटरव्ह्यूचा राऊंड चालू आहे. ह्या इंटरव्ह्यूचा राऊंड हा एकवीस जुलैला संपणार आहे आणि याच्या याद्या हा एकवीस ते पंचवीस तारखेमध्ये लागणार आहेत. आणि महत्त्वाची गोष्ट, टेट तीनचा निकाल हा पंचवीस तारखेनंतर, लक्षात घ्या, टेट तीनचा निकाल हा पंचवीस तारखेनंतर कधीही लागू शकतो. आता मी तुम्हाला मागं सांगितलं, म्हणजे ह्या व्हिडिओमध्ये सांगितलेलं आहे की मी स्वतः स्थानिक आमदारांच्या मार्फत शिक्षण मंत्री दादा भुसे यांना निवेदन दिलेलं आहे आणि एक पॅनलसुद्धा पाठवलेलं होतं, त्या पॅनलमार्फत पाठपुरावासुद्धा केलेला आहे. आता याच्या बाबतीत आणखीन एक महत्त्वपूर्ण गोष्ट अशी घडत आहे की की आपल्या टेट तीनचा निकाल लावण्याबाबत दोन ते तीन पद्धतीने कारवाई चालू आहे. पहिली कारवाई कशी चालू आहे की टेट तीनचा निकाल हा सरसकट जाहीर करण्यासाठी करण्याचं विचाराधीन आहे. सरसकट म्हणजे कसं, I B P एसने आपण फॉर्म एम एस सी वेबसाईटवरून भरले, परीक्षा I B P एसनं कंडक्ट घेतली, परीक्षा I B P एसने घेतली आणि रिझल्टसुद्धा I B P such तयार करणार. मग गेल्या वेळेस जसा रिझल्ट लागला होता सेम त्याच पद्धतीने रिझल्ट लागू शकतो. ही झाली पहिली पद्धत. आणि याच्यामध्ये दुसरी पद्धत अशी सुद्धा चालू आहे की त्यासाठी सध्या बी एड अपेअरवाल्यांचं प्रोसेस चालू आहे, म्हणजे D Ed appear, B Ed appear त्यांचा फॉर्म भरून घेत आहेत. मग ह्यासाठी वेळ लागू शकतो, त्यासाठी वेळ लागणार आहे, पण ही सुद्धा कारवाई पूर्ण करणं गरजेचं आहे, कारण परीक्षा परिषदेने स्वतः घोळ घातलेला आहे आणि तो निस्तारावाच लागणार आहे. काय की बी एड अपेअरवाल्यांना किंवा अपेअरवाल्यांना संधी दिली, मग जे दोन मे दोन हजार पंचवीस शुद्धीपत्रक होत आहे त्याच्यामध्ये सांगितलं की जे अपेअरवाले आहेत त्यांचा निकाल राखीव ठेवणार, यांचे जे प्रमाणपत्र आहे ते जमा केल्यानंतर त्यांचा निकाल देणार. मग ही दुसरी पद्धत, अशावर सुद्धा त्यांनी कारवाई करण्याचा विचार करत आहेत की जे अपियरवाले आहेत, सध्या बी एडचा ॲपियरवाल्यांचा निकाल लागलेला आहे, त्यांचा निकाल घेऊन यांचा सुद्धा निकाल सर्व विद्यार्थ्यांसोबत लावायचा, पण बाकीचे जे काही प्रमाणपत्र जमा करणार नाहीत यांचा विच निकाल लावण्यात येणार नाही. ही झाली दुसरी पद्धत. मग आता तिसरी पद्धत सुद्धा त्याच्यावर आहे, ते ते सुद्धा विचार चालू आहे. पण आता हे तर कसं होते माहिती आहे का, जी काही पहिली पद्धत आहे सरसकट सर्वांचा निकाल लावणं, आणि तिसऱ्या पद्धतीमध्ये काय करण्याचा विचार चालू आहे की सरसकट सर्वांचा निकाल लावायचा, पण ज्यावेळेस पवित्र पोर्टलवर रजिस्ट्रेशन करण्याची आपल्याला संधी येते, लक्षात घ्या काय म्हणतोय ते खूप महत्त्वाचं आहे, काळजीपूर्वक ऐका, अशी माहिती तुम्हाला कुठेही मिळणार नाहीये, एकदम जेन्युइन माहिती आहे, एकदम खास माहिती आहे. ज्यावेळेस टेट तीनचा निकाल सरसकट लावला जाणार. याच्यामध्ये ज्यावेळेस आपल्याला पवित्र पोर्टलला रजिस्ट्रेशन करायचं आहे, पण दोन मे दोन हजार पंचवीसचं शुद्धीपत्रक ते सुद्धा विसरता कामा नये, याच्यासाठी सुद्धा कारवाई म्हणून सरसकट सगळ्यांचा रिझल्ट लावला. पण पवित्र पोर्टलला रजिस्ट्रेशन करण्याच्या अगोदर जे ॲपियरवाले आहेत यांचा मुद्दा क्लिअर तोपर्यंत होऊन जाईल. कसा की जे ॲपियरवाले आहेत त्यांचे प्रमाणपत्र जमा करून घेणं कधी त्यांचा निकाल लागल्यानंतर विहित मुदतीचे म्हणजे एक महिन्याच्या आत, तोपर्यंत पवित्र पोर्टल काही आपलं चालू होणार नाही आहे. मग ते त्यावेळेस कसं करणार? आता पवित्र पोर्टलला रजिस्ट्रेशन करताना कसं होणार? सरसकट सगळ्यांना रजिस्ट्रेशन करता येणार का? नाही. जे ॲपियरवाले आहेत त्यांचं रजिस्ट्रेशन तात्पुरतं होल्डवर ठेवण्यात येईल. काय म्हणतोय ते लक्षात राहू द्या. फॉर्म भरते वेळेस जे रजिस्ट्रेशन केलेले होते त्याच्यामध्ये ज्यांनी ॲपियर म्हणून टाकलेले आहेत तो सगळा डाटा तशाच तसा असतो. मार्क पडलेला तो डाटासुद्धा परीक्षा परिषदेकडे येतो आणि तो डाटा पवित्र पोर्टलला जातो. याच्यामध्ये आपलं नाव बदलता येत नाही, प्रवर्ग बदलता येत नाही, टेट अभियोग्यता व बुद्धी म्हणजे शिक्षक अभियोग्यता व बुद्धिमत्ता चाचणीला पडलेले मार्क बदलता येत नाहीत, ना की आपल्याला C T E T T E टीला पडलेले मार्क बदलता येत नाही आहेत. मग हा डाटा जशाच तसा येतो. मग यावेळेस काय करणार, जे ॲपियरवाले आहेत त्या यांचं रजिस्ट्रेशन तात्पुरतं होल्डवर ठेवणार. मग जसं यांचे डॉक्युमेंट जमा होतील, डॉक्युमेंट जमा झाल्यानंतर ह्यांचं रजिस्ट्रेशनला परवानगी दिली जाणार आहे किंवा दिली जाण्याची शक्यता आहे. याच्यावर सुद्धा विचार चालू आहे. हा कसा, तर हा ह्याच धर्तीवर आहे की जसं मागं टेट दोनला पवित्र पोर्टलवर रजिस्ट्रेशन चालू होतं, सरसकट सगळ्यांचं रजिस्ट्रेशन चालू होतं, पण याच्यामध्ये टी ई टी घोटाळ्यामध्ये असलेल्यांचं रजिस्ट्रेशन बंद होतं. त्यांच्या आधार कार्डवरून त्यांच्या ह्याच्यावरून त्यांचं रजिस्ट्रेशन बंद करून टाकलं होतं. पण नंतर कोर्टाच्या मार्फत हे इन झाले, मग त्यांचं रजिस्ट्रेशन चालू झालं. तर अगदी तसंच त्याच पद्धतीने सगळ्यांचं रजिस्ट्रेशन होईल, पण जे ॲपियरवाले आहेत यांचं रजिस्ट्रेशन होल्डवर ठेवण्यात येईल. का होल्डवर ठेवण्यात येईल की जोपर्यंत हे डी एड असो, बी एड असो, एम एड असो किंवा फायनल इयरवाले असो, ॲपियरवाले असो, यांचे प्रमाणपत्र गुणपत्र परीक्षा परिषदेकडे जमा होत नाही आहेत. कधी त्यांचा निकाल लागल्यापासून एक महिन्याच्या कालावधीमध्ये ज्या ह्या विशिष्ट कालावधीमध्ये जमा करतील त्यांनाच रजिस्ट्रेशनसाठी परवानगी दिली जाईल. ह्या अशा गोष्टी आहेत.
एकदम बारीक गोष्टी आहेत आणि लक्षात घ्या, भविष्यामध्ये तुम्हाला ह्या गोष्टी होताना दिसतील. आणि आता तुम्हाला वाटत असेल की मी काहीही सांगतोय, वाटू द्या, पण भविष्यात तुम्हाला ह्या गोष्टी घडताना दिसतील. मागंसुद्धा ज्यावेळेस दोन हजार आपलं टेट दोनचं रजिस्ट्रेशन चालू होतं त्यावेळेसुद्धा मी बऱ्याचशा गोष्टी सांगितल्या होत्या, ॲज it is गोष्टी तशा घडत होत्या. त्या ह्या बाबतीतसुद्धा गोष्टी अशा घडताना दिसतील. कसं जर रिझल्टला खूप उशीर होणार असेल तर सर सकट सगळ्यांचा रिझल्ट लावला जाईल, पण ज्यावेळेस पवित्र पोर्टलला रजिस्ट्रेशनची संधी भेटेल त्यावेळेस अपेअरवाल्यांना होल्डवर ठेवण्यात येईल. त्यांचे प्रमाणपत्र, त्यांची व्हेरिफिकेशन केल्यानंतरच त्यांना पवित्र पोर्टलवर रजिस्ट्रेशनची संधी देण्यात येईल, लक्षात असू द्या. आणि त्या दृष्टिकोनातून सध्या तशा घडामोडी चालू आहेत. जे जे मेन टेट तीनच्या निकालाबाबत जे काही अडचणी होत्या त्या दूर होताना दिसत आहेत किंवा दूर जवळजवळ होत आहेत. एकतर अधिवेशन संपलेलं आहे आणि जो विथ इंटरव्ह्यूचा राऊंड आहे तो एकवीस जुलैला संपणार आहे. जर आता ह्या अगोदरच रिझल्ट लावला तर विथ आणि अगोदरच रिझल्ट लावला असता तर विथ इंटरव्ह्यूला जे काही गेलेले आहेत ते ते प एक विथ इंटरव्ह्यू दिले नसते, इंटरव्ह्यूला गेले नसते. आणि हाच मुद्दा अधिवेशनामध्ये सुद्धा गाजला होता की पवित्र पोर्टल बंद करा, पवित्र पोर्टलमार्फत एकदा उमेदवार गेलेला तोच तो सारखा सारखा जात आहे आणि जागा तशाच रिकाम्या राहत आहेत. त्या दृष्टिकोनातून सुद्धा निकालाला उशीर केलेला आहे. आणि सध्या विथ इंटरव्ह्यूचा राऊंड एकवीसला संपेल, बावीस ते पंचवीसमध्ये त्यांच्या याद्या लागतील आणि पंचवीस तारखेनंतर आपल्या टेट तीनच्या निकालाचा मार्ग मोकळा होणार आहे. म्हणजे टेट तीनचा निकाल हा पंचवीस तारखेनंतर कधीही लागू शकतो. हे असं आहे आणि सध्या ह्या घडामोडी घडत आहेत. असो, जेवढ्या काही महत्त्वाच्या गोष्टी होत्या त्या तुम्हाला सांगितलेल्या आहेत. आणि लागलीच उद्या आणखीन एक महत्त्वाचा व्हिडिओ येणार आहे की जी काही टेट तीनची प्रक्रिया आहे, या टेट तीनच्या प्रक्रियेमधून कोणते असे उमेदवार आहेत जे की बाद होतील, मग याच्यामध्ये ते टेटला किती जरी मार्क पडले तरीसुद्धा ह्या टेट तीनच्या प्रक्रियेमधून बाद होतील, ते आपण पुढल्या व्हिडिओमध्ये सविस्तरपणे माहिती घेऊ. तर ठीक आहे, आजच्या या व्हिडिओमध्ये एवढंच ठीक आहे. तुम्हाला व्हिडिओ कसा वाटला तो कमेंट बॉक्समध्ये सांगा. व्हिडिओ आवडला असेल व्हिडिओला लाईक करा. व्हिडिओ पाहून तुमचा काही फायदा होत आहे असं वाटत असेल तर आणि तरच आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. लाल रंगामध्ये सबस्क्राईब बटन आहे ते दाबा, त्यानंतरची जी घंटी आहे ती सुद्धा दाबा व ऑल नोटिफिकेशन बेल सिलेक्ट करा, म्हणजे जेणेकरून सर्व व्हिडिओचे नोटिफिकेशन तुमच्यापर्यंत येतील. तर ठीक आहे, पुन्हा भेटू पुढल्या एका व्हिडिओमध्ये अशीच महत्त्वपूर्ण माहिती घेऊन, कुठं tips for T E T TET या चॅनलवर.